सावरगाव गटामध्ये विजयाची गणितं वेगवेगळ्या पद्धतीनं मांडली जातात. गुलाब पारखे, आशाताई बुचके, विकी पारखे, त्याचबरोबर संध्या भगत यांनी अर्ज केले. आपल्यासोबत विकी पारखे आहेत, ते सुद्धा सावरगाव गटाचे उमेदवार आहेत. भाऊ, काय कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा तुम्हाला?
तर चांगला प्रतिसाद मिळतो. काल आपण आपल्या माध्यमातून असेल ते सगळ्या जनतेला दाखवलेलं आहे, चांगला प्रतिसाद आहे.
आता विकी पारखे उमेदवार, गुलाब पारखे उमेदवार, आशाताई, संतोषदादा, संध्या भगत, विकी पारखे उमेदवारी मागे घेऊन गुलाब पारखेंना पाठिंबा देणार का काय, नेमकं काय?
शेवटी वडिलांच पाठिंबा राहणार ना माझं.
फॉर्म भरला त्याचं नेमकं मिनिंग डमी.
बघायची होती हां, तसंच समजा तुम्हाला काय.
आता कालचा आपण जो माहोल पाहिला, तरुणांचा जोश जल्लोष हा खूप मोठा होता. काय आता अनेक वेळेला चर्चा अशी पण होते की बाबा काही माणसं रोजानी आणली, कोणी कशी आणली, म्हणजे तुमच्याबद्दल नाही इतरांबद्दल, तर तुमचा हा सगळा तरुण संच उत्स्फूर्तपणे होता.
सो जवळजवळ पन्नास ते साठ टक्के जो काल समूह होता, युवा सहकारी होते, ते माझे सगळे तरुण वर्ग होते आणि त्यांनीच नियोजन केलं. तर कोणी पण एका रुपयाची अपेक्षा ठेवली नाही की आम्हाला यांच्याकडून हे भेटेल, आमच्या नाश्ता भेटेल, असं कोणी अपेक्षा नाही. स्वतःनी पदराचे पैसे खर्च करून तिथे लोक आलेले होते. बे बिचारे काही को मी सांगितलं या पैसे या याच्यातला भाग नव्हता, सगळ्यांचं प्रेम आहे आमच्यावर, त्याच्यामुळे आलेले माझ्या वडिलांना.
आता गुलाब पारखे यांची उमेदवारी उशिरा जाहीर झाली, दोन राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे, अरुण पारखे पण तुमच्या सोबत आहे. काय हा सगळा माहोल कसा कॅच होईल आणि समोरचे उमेदवार सुद्धा जनमतातील आहेत.
हे उमेदवारी सर उशिरा जाहीर झाली, त्याच्यात मला नाही वाटत की उशिरा जाहीर झाली. साधारणपणे आम्ही पहिल्यापासूनच पक्षाचा आहे, पक्षाचा प्रोटोकॉल लावून काम करत आहे आणि नऊ वर्षाचं काम कर जनतेत आहे आपण, त्याच्यामुळे काय मला अडचण. कोविड काळात जे मेन आमचं आम्हाला पाच वर्ष भेटलेले की विकास कामासाठी, पण त्याच्यातले दोन अडीच वर्ष कोविड काळात गेले सर, तरी देखील ते दोन व वर्ष आम्हाला जो निधी भेटला, आम्ही पूर्ण प्रत्येक गावात प्रत्येक वाडीत काही ना काहीतरी काम करण्याचा आम्हाला संधी भेटली. कोविड काळात माझ्या वडिलांनी असेल, मी असेल, माझे जे जे सहकाऱ्यांचे घरचे असतील पेशंट, त्यांना बेड उपलब्ध करून दिले. त्याच्यानंतर आम्ही डबे पुरवण्याचं काम केलं. मग आम्ही जी जबाबदारी आम्हाला जनतेने दिली आम्ही त्याच्या यशस्वी झालो असं मला वाटते. काल त्याचं आपण परत एक प्रतिउत्तर बघितले, लोकांचं काय म्हणणं आहे.
गुलाब पारखे, विकी पारखे यांची कुठेही सत्ता नसताना तरुणांचा संच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकी भोवती घोळका करून असतो, त्याचं काय गुडविल?
काय नाही, आपण पाय जमिनीवर सर माझे, कधी डोक्या हवात गेलेले नाही. जरी मी मुंबईला शिकलो असेल पण माझ्या आईवडिलांचे ते संस्कार आहे की आपण माझ्या व माझ्या वडिलांनी सर नोकरी केली, ते पहिले लादी पुसल्यापासून काम केलं, शिपाईचं काम केलं, मग इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये काम केलं. मग त्यांचे ते त्यांनी गरिबाचे दिवस बघितले आणि ते आम्हाला जाणीव आहे सर.
त्याच्यामुळे मला लोकांसोबत कसं राहायचं आहे, युवासोबत युवा पिढीसोबत कसं राहायचं आहे, त्यांची काय अपेक्षा असते, त्यांना कुठ किती त्रास होतो काय काय कामं करण्यासाठी समजा, मग त्याच्यासाठी मी त्यांच्यासाठी प्रयत्न करतो. त्याचं त्याचं मला साथ चांगली प्रमाणे भेटते. जवळजवळ चार पाच हजाराचा पोरांचा मेळावा आता मी लवकर एक दोन दिवसात घेणार आहे, तुम्हाला दिसेल त्याच्या युवकांची ताकद.
गुलाब पारखे एक श्रीमंत व्यक्तिमत्व अशी चर्चा होत असताना श्रीमंत बापाचा मुलगा आज जमिनीवर पाहायला मिळतो, म्हणजे सर्वसामान्यांमध्ये मिसळतो, कधीही अजिबात घमेंड नाही, त्यांच्यावर कोणी कितीही टीका केली तरी कोणाला दुखावणार नाही. असं म्हटलं जातं, एखाद्याच्या जखमेवर जरी आपण मीठ चोळलं तरी ती जखम दुखावत नाही, चिघळत नाही. असंच गुलाब पारखे आणि विकी पारखे यांचं काम राहिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये गुलाब पारखे यांना विजय सोपा आहे अशा प्रकारचा दावा कार्यकर्ते करतायत. आता पाहूया निकाल पुढ्यात आहे, मतदार काय निर्णय घेतात आणि कोणाला विजय खेचून आणतात. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.